मध्ये माझ्याकडे अवेलेबल कोण नाही आहे.
ताई, ऐका ना, नांदगावची नसेल होत तर चांदवडची पहा, चांदवडची नसेल तर लासलगावची पहा, लासलगावची नसेल तर इकडची पहा ताई. 1.5-2 तास. अबा, आम्ही ना ताई सकाळी 12 वाजेपासून तुमच्या ॲम्ब्युलन्सची वाट पाहतोय, 12-12:30 वाजेपासून. आता जवळपास 4 वाजले ताई, अजून तुमची ॲम्ब्युलन्स वगैरे आहे ना. हे पेशंट बिचे कंडिशन कशी आहे पेशंटची? सिरियस कंडिशनच्या पेशंटला.
ऐका ना, तुमचा कॉल झाली सर, मी तुम्हाला स्वतः कॉल करते.
हां.
तुम्ही थोडं थांबा. मी बोलणं चालू आहे सर, ठीक आहे.
बरं, आता कधी येईल टाईम तर सांगा ताई आम्हाला, किती वेळ लागेल असं?
टाईम काय सांगू शकत नाही सर, तुम्ही थोडं थांबा, मला चेक करावं लागेल.
अहो थोडं ताई, थोडं थोडं थांबून थांबून 2.5 तास झाले.
सिरियसली माझं बोलणं चाललंय, तुम्ही मला थोडा टाईम द्या ना, मी तुम्हाला कॉल करते.
किती वेळाने फोन करू ताई तुम्हाला?
तुम्ही नका करू, मी तुम्हाला करते 10 मिनिटात कॉल.
10 मिनिटांना? ठीक आहे, चालेल, वाट पाहतो.
मी तुम्हाला 10 मिनिटात कॉल करते.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हॅलो.